लाडकीला सरकार पैसे देण्यासाठी उशीर का करत आहे? सरकारची चूक. अकरावा हप्ता काय आहे सविस्तर अजितदादा पवार काय म्हटलं एकदा बघून घ्या.
ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की दोन तीन महिन्यातच लगेच निवडणुका लागणार होत्या. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही, तरी आपण आव्हान केलेलं होतं. आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही, परंतु काहींनी केलेलं आहे. आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही. अरे बाबा, कशाला आता कारवाई करायला निघतोय तू तर ना.
ज्यांना गरज आहे त्यांना पैसे मिळत नाही आता.
अरे मान्य आहे ना, चुकलं त्याच्यामध्ये, आता त्यांनी नको होतं करायला.
आता लाडकीची पडताळणी सुरू आहे, त्याच्यामुळे एप्रिल महिन्याचा हप्ता तर मिळाला आहे, परंतु मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीला मिळणार नाही सध्याच्याला. कारण लाडक्या बहिणीचा लाभ जो आहे अनेक महिला आहेत ज्या सरकारी नोकरीला ग्रुप सीच्या म्हणजे क्लास थ्रीच्या पदाला आहे, चांगलं पेमेंट आहे, क्लास फोरच्या पदाला आहेत आणि ज्यांचं उत्पन्न चांगलं आहे अशा महिलांनी फॉर्म भरलेला आहे. आता त्या सगळ्या महिलांची पडताळणी सुरू आहे. ज्या महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा सगळ्या एक बघा पन्नास लाखाहून अधिक महिला अपात्र होणार आहेत. स्वतःच्या नावावर किंवा कुटुंबाकडे चार चाकी वाहन असलेल्या ज्या महिला आहेत त्यांचीसुद्धा आता आर टी ओकडून तो डेटा मागवलेला आहे आणि मग त्यांची पडताळणी. आता संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या वैयक्तिक शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या कोणत्या महिला आहेत तर या महिलांसुद्धा आता पडताळणी प्रक्रिया आहे ती राबवली जात आहे. सरकारी कर्मचारी आणि इन्कम टॅक्स भरणाऱ्या ज्या महिला आहेत यांचीसुद्धा आता पडताळणी होणार आहे, होत आहे, चालू आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या महिला तिथं अपात्र होतील तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपये असलेल्या लाभार्थी ज्या महिला आहेत जास्त असेल तर अपात्र आहेत. ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. दंड कोणाला केला जाणार नाही आहे, परंतु इथून पुढे पैसे त्या महिलेला येणार नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक चुका झाल्या. आम्ही सरसकट महिलांना फॉर्म भरायला संधी दिली आणि सरसकट महिलांना पैसे दिले. त्याच वेळेस आम्ही ज्या महिला सरकारी जॉबला आहेत, चांगलं उत्पन्न आहे अशा महिला ऑलरेडी आम्ही तो फॉर्म भरतानाच दिलेला आहे. त्याच्या डिटेल तुम्हाला माहिती दिली. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे, इन्कम टॅक्स भरणार नसल्या पाहिजे, सरकारी नोकरीमध्ये नसल्या पाहिजे, आजी माजी खासदार आमदार जे काय त्यांच्या घरात घरातील नसले पाहिजे, अशा अटी आहेत. तरीही तुम्ही फॉर्म भरला आणि निवडणुकीच्या काळामध्ये एवढे काही पडताळणी करणं शक्य झालं नाही आहे. त्याच्यामुळे सरसकट सर्वांना लाभ दिला आणि तो चुकीचा ठरला. त्यामुळे आता ज्या कुठल्या लाडक्या बहिणी आहेत ज्या सरकारी नोकरीला आहेत अशा सगळ्या लाडक्या बहिणीचे इथून पुढचे जे काय आहेत तर हप्ते मिळणार नाहीत, त्यांचे पूर्णपणे हप्ते बंद होतील. कुठल्याही प्रकारे त्याच्यावर दंड कारवाई केली जाणार नाही. परंतु आता इथून पुढे पडताळणी ज्या ज्या महिला अपात्र ठरतील अशा सगळ्या सरसकट महिला अपात्र ठरल्या की त्यांना पुढचे हप्ते अजिबात येणार नाही. आणि ज्या पात्र महिला आहेत, ज्या भगिनी आहेत पिवळं रेशन कार्डवाल्या, केशरी रंगाच्या रेशन कार्डवाल्या, आर्थिक दुर्बल घटा घटकातील आहे, ज्यांना खरंच या पैशाची गरज आहे, अशा महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार. आणि जो काय वर्ग निधी केलेला आहे विविध विभागातून लाडक्या बहिणीकडे वळवला आहे तर त्याची तरतूद केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे लवकरच तुमच्या खात्यात अकरा हप्ता जमा होईल.